नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत गुजराती पद्धतीची कढी. वरण भात आपण रोजच खातो, पण आताच्या या अतिउष्ण दिवसामध्ये पोटाला थंडावा देणारे पदार्थ खाणं आपण पसंत करतो. ताकाची कढी पोटाला थंडावा तर देतेच, पण तिचा आंबट गोड रुचीमुळे तोंडाला चांगली चवसुद्धा येते. ताकाची कढी ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज आपण गुजराती पद्धतीने कढी करणार आहोत. सुरुवात करूया. कढी करण्यासाठी ना मी एक वाटी दही घेतले आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या मी पाणी घालून ताक केलेलं आहे. दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं सात आठ घेतलेली आहेत. एक सात आठ मी ही मेथीचे दाणे घेतलेले आहेत. एक छोटासा तुकडा मी आल्याचा घेतला आणि ते दोन मध्यम आकाराच्या मिरच्या घेतल्या आणि त्याचा हा ठेचा करून आणलेला आहे. हळद आहे, ही सुकी मिरची आहे, एक तीन चार मी मिरी घेतली आहेत आणि दोन तीन लवंगा घेतल्या आहेत. कोथिंबीर आहे, हिंग, मीठ, तेल आणि ही थोडी आपण साखर पण वापरणार आहोत. आम-, आपली कढी आंबट गोड अशी चविष्ट होणार आहे. कढी करण्यासाठी ह्या ताकामध्ये आपण आधी बेसिक तयारी करूया. तर मीठ घालूया आधी. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. मी साधारण हा छोटा चमचा आहे तो एक चमचा घालते आहे. बेसन घालायचे आपल्याला. आधी मी हे दोन चमचेच घालते आहे आणि लागेल तर आपण आणखीन घालू शकतो. साखर घेतलेली आहे ती पण घालूया आता. आणि हा मिरचीचा खरडा घेतलेला आहे तो घालूया. आपले पदार्थ सगळे घालून झालेले आहेत. आता काय करायचं आपण, ही मी रवी घेतली आहे, त्याने जरा घुसळते आणि हे बेसन, मीठ, साखर आणि मिरचीचा ठेचा हे ताकामध्ये सगळं एकजीव झालं पाहिजे. गुठळ्या राहता कामा नये म्हणून आपण जरा असं घुसळून घेऊया रवीने. रवीने आपण साधारण दोन मिनिटं घुसळलेलं आहे आणि आपलं हे सगळं बेसन आपल्या ताकामध्ये एकजीव झालेलं आहे आणि सगळे पदार्थ जे घातले ते एकजीव झालेले आहेत. आता आपण ही कढी गॅसवरती उकळत ठेवणार आहोत. मी मध्यम गॅस ठेवला आहे, त्याच्यावरती एक कढई ठेवलेली आहे आणि ती तापली की मग आपण जे हे ताक घेतलेले आहे त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ते एकदा ढवळून घेऊया आणि हे ताक आहे ह्याच्यामध्ये घालूया.
आणि हे सतत ढवळत राहायचं हे कढी. आपण जर ही कढी ढवळली नाही तर ती फुटेल, म्हणून ती सतत आपण ढवळत राहायचं. जोपर्यंत कढीला उकळी येत नाही ना तोपर्यंत आपण ही कढी सतत ढवळत राहायचं. आपल्या कढीला आता उकळी आलेली आहे, वरती यायला लागलेली आहे कढी. छान तिचं टेक्स्चर पण बदललेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस घालवूया आणि आपण फोडणीची तयारी करूया. फोडणी करण्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत साधारण तीन चार चमचे. तेल जरा तापलं की आपण हिंग घालणार आहोत. हिंग जरा सरस घालूया, त्याचा स्वाद खूप छान येतो. हे मेथी दाणे घेतलेले आहेत पाच सहा, ते पण घालते मी आता फोडणीमध्ये. मेथी दाणे जरा शिजू दे. कढीपत्त्याची पाच सहा पानं आहेत ती पण घालते मी. गॅस मध्यम ठेवूया. एक सुकी लाल मिरची घेतली आहे आणि हे मिरी आणि लवंगा पण घालूया आणि थोडीशी हळद घालूया. थोडी राई घालते. जर जास्त हवी असेल राई तर तुम्ही राई जास्त पण घालू शकता. आणि अर्धा चमचा मी जिरं घालते. आपली ही गुजराती कढी आहे ती एकदम अशी आंबट गोड एकदम चटकदार होते, खूप छान होते आणि अगदी पाच मिनिटांमध्ये होते ही. आता आपली फोडणी झालेली आहे आणि हे दुसऱ्या गॅसवरती म्हणजे मी झालेली आहे ही कढी, ती या फोडणीमध्ये टाकूया. फोडणी छान बसली ना की मग चवदार होते आपली ही कढी. आणि कढीमध्ये आपण बेसन जास्त घालायचं नाही, नाहीतर मग एकदम अशी दाट दाट होते ती कढी. तेवढी नाही आपल्याला अशी एकदम पातळ पण नको आणि एकदम दाट पण नको, मध्यम अशी कढी करायची आपल्याला. म्हणून आपण दोन तीन चमचेच फक्त घातलेले आहे बेसन, पोह्याचे चमचे घेतले दोन तीन चमचे.
कढीचा आंबट गोड स्वाद आणि वास, सुवास असा सुटलेला आहे घरभर. छान. माझे व्हेज आणि नॉनव्हेज मिळून साधारण दीडशे व्हिडिओज आहेत. वेळ मिळेल तेव्हा बघत राहा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर ते सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्हाला जर कोणती एखादी डिश करून हवी असेल, दाखवावी वाटत असेल तर मला कमेंट करा, मी ती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कढी आपली झालेली आहे, पुन्हा तिला उकळी सुटायला लागली आहे. तर आता आपण गॅस घालवूया आणि एक दोन तीन मिनिटांनी कढी आपण सर्व करूया. आपली आंबट गोड आणि चटकदार गुजराती कढी तयार आहे. गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर ही कढी खूप छान लागते. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.